नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा ठिकाणाला भेट देणार आहोत जिथे आतापर्यंत एक लाखांपेक्षा अधिक लोकांनी योग साधनेचा लाभ घेतलेला आहे.
उनके वॉलेट से निकाल के फोटो दिखाई गुरुजी के, तो हम तो इतने खुश हो गए. जय गुरुदेव.
का जो फैमिली है ना, उससे ज़्यादा आपस में रिलेशन तैयार हो गया.
लिव्हिंगचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स सुदर्शन क्रिया साधनाचा कसा होता?
Concentrate more, crack into uh, I I T.
Let's go.
Meditation, ध्यानधारणा ही आजच्या काळातली गरज बनलेली आहे आणि म्हणूनच आपण ते चाललोय आर्ट ऑफ लिव्हिंगच्या एका संस्थेला भेट देण्यासाठी.
एक अशी जागा जिथे श्वास घेताना शांतता मिळते, जिथे मन हलकं होतं आणि आयुष्य थोडं थांबतं. ये सिर्फ एक हॉल नहीं है, ये एक ऐसी जगह है जहां सुकून बसता है, जहां हर कोई आता है खुद को फिर से खोजने के लिए.
मैं दो हजार दो हजार तीन से मैं यहाँ कोर्स किया हूँ, तब से आर्ट ऑफ लिविंग में है. तभी हमारा जो फॉलोअप सेंटर दूसरा था राम मंदिर में, फिर उधर कुछ कारण से हमको प्रॉब्लम आया तो फिर हमने अ, दूसरा जगह शिफ्ट किया. उधर भी कुछ एक साल चला, बाद में दो बीस बीस साल से ऑलमोस्ट यही फॉलोअप सेंटर है.
या ठिकाणाची सुरुवात काही मोजक्या लोकांनी एक विचार घेऊन केली की शहरातच शांतीचा एक कोपरा असावा. तेव्हा काहीच नव्हतं, फक्त मनात विश्वास होता की लोक इथे येतील आणि काहीतरी चांगलं नक्कीच घडेल.
आज तक कितने लोग यहाँ पे कोर्स या फॉलोअप करके गए हैं?
अभी साठ सत्तर लोग आते रेगुलरली, तो हाँ.
एक लाख लोग, एक लाख से ज्यादा लोग आके गए होंगे बीस साल में.
हाँ यस.
पारिजात हॉल बद्दल तुम्हाला कसं वाटतं आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स सुदर्शन क्रिया साधनाचा कसा होता?
Me, I belong to a sales fraternity. Actually, I am a group vice president uh, for sales and marketing. At this level, you have to make so many decisions, you have to take so many calls, you have to think so much. Sometimes I believe की बाबा जर सुदर्शन क्रिया जर नसली असती आणि गुरुजींना जर मी भेटलो नसतो तर I don't think मला हे चेंजेस मिळाले असते. म्हणजे my wife actually she started two years before आणि she used to do that Sudarshan Kriya आणि दर आठवड्याला ना ती जायची कुठेतरी and after that when she used to come ना तो होल आठवडा she used to be like एकदम नाही एनर्जेटिक आणि all such किंवा तिच्यामध्ये ते चेंजेस दिसायचे आणि मला कधी कधी ते कळायचं नाही आणि मग तिला मी प्रश्न विचारतो की हे काय, then she pushed me to this.
Okay, energetic, okay,
आणि हे सिक्रेट जे आहे सुदर्शन क्रियाचा हे तेव्हा मला कळालं की नाही काय असतंय. आणि गंमत म्हणजे जेव्हा I went to the first course मी दोन दिवसात पळून आलो होतो, मी कोर्स केला नाही.
something is different. अरे बापरे. <laughs>
ते खरंच ते सांगतात ना की you have to sit for that.
Yes yes,
Then she pushed me with Sunil भैया who belongs to Parijat and Bibwewadi, Sunil Podar. तर त्यांनी मग कोर्समध्ये बसवला. He gave me a मंत्र की एक काम कर, कोर्स कर आणि सुदर्शन क्रिया forty one days you ensure that you don't miss it even a single day. आणि चुकून सपोज जर राहिली तर ती परत एकदा तुम्ही वन टू थ्री फोरनी चालू करा. आणि तो जो फॉर्म्युला आहे तो माझ्या आयुष्यात कामाला आला.
continue करा.
आज आता एवढे वर्ष झाले, I think it's more than ten to twelve years, मला नाही वाटत सुदर्शन क्रियाशिवाय मी राहू शकत. कॉम्प्लिमेंट you की सर तुम्ही एवढी एनर्जी आणता कुठून?
एनर्जेटिक आणता कुठं?
तर तो आता या एज ग्रुपला आल्यानंतर मला असं वाटतं की मे बी मी खूप लेट आलो, but in young generation, I think those who are in teenagers, I think they should definitely follow Sudarshan Kriya. Magical आहे.
सकाळच्या या तासाला इथे फक्त सूर, श्वास आणि हास्य असतं. यहाँ कोई बड़ा नहीं, कोई छोटा नहीं, सब एक साथ बैठते हैं, एक साथ सांस लेते हैं और एक साथ मुस्कुराते भी है.
माझ्या घरामध्ये सर्वांना डायबिटीसची हिस्ट्री आहे. माझं वय आता छप्पन रनिंग आहे. मला डायबिटीज नाही, काही गोळ्या नाही आहे, कारण हे प्र- फक्त शक्य झालं सुदर्शन क्रियेच्या रेग्युलर प्रॅक्टिसमुळे.
अनुवंशिक म्हणतात ती गोष्ट नाही झाली.
हा, ती गोष्ट नाही झाली.
या हॉलमध्ये तुम्ही कधीपासून येता?
या हॉलमध्ये यायला मला मला वाटते झाले वीस वर्ष झाले असतील. हॉलची एनर्जी खूप जबरदस्त आहे. हॉलमध्ये खूप पॉझिटिव्हिटी आहे आणि लोक असे येतात, तिथे नेहमी हॉल भरलेला असतो.
काय काय उपक्रम केले आतापर्यंत या भागात आपण?
ब्लड डोनेशन कॅम्प, त्यानंतर भरपूर वेगवेगळ्या रुद्रपूजा केल्या आहे, सत्संग केले आहे. आम्ही भरपूर लोकांना इथून जाऊन स्लम एरियाला म्हणा किंवा ट्री प्लांटेशन केलं आहे. त्यानंतर अ, स्वच्छता मोहीम केली आहे. एक एक जागा आम्हाला मिळाली, तिथे आम्ही सर्व मिळून पॉझिटिव्हिटीसाठी बोलू शकतो आणि कार्यक्रम करू शकतो.
पारिजात हॉलमध्ये येणारे लोक वेगवेगळे असले तरी त्यांच्या अनुभवांमध्ये एक समानता आहे, मनशांतीची.
I did the Art of Living program uh, ten years back when I was uh, eighteen years old. I was preparing for my I I T exams. This program helped me immensely back then uh, to improve my focus, concentration, comprehension capabilities, memory power, all of that, right? And due to which I was able to uh, study more in le- less time. So eventually I was able to concentrate more, crack into uh, I I T, get a better control over your emotions and respond more rather than react, right? So my responsibility, commitment in life improved a lot. We get together in this uh, Parijat Hall, the Parijat Society, uh, and every day we do Sudarshan Kriya. It's like it's it cleanses your mind completely, sets you up for the week, uh, and it's so beautiful. So I encourage everyone, you just come for this program, experience this bliss, and experience what Sudarshan Kriya truly upholds.
हा फक्त हॉल नाही, ही एक प्रकारची चळवळ आहे. प्रत्येक श्वासासोबत निर्माण होणारी जागरूकता आणि जीवनाकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन. अगर आप खुद से मिलना चाहते हैं तो एक बार पारिजात हॉल जरूर आइए. यहाँ जवाब नहीं मिलते, लेकिन खुद से सवाल जरूर पूछ सकते हैं.
तीन वर्षापूर्वी मी हा कोर्स केला होता, हॅपीनेस कोर्स. त्याच्या पहिले मी आ- असे झाले होते का कुणाशीच बोलायचं नाही, शांत शांत असायचे आणि माझा काय प्रॉब्लेम आहे मला कळायचं नाही. तर अ, मी हा कोर्स केला आणि पूर्ण ओपन झाले. विचार करण्याची शक्ती, बोलण्याची शक्ती वाढली, माझे फ्रेंड्स पण वाढले. डबल टायफॉईड झाला, त्यामुळे मला अ, विचार करण्याची शक्ती आणि बोलण्याची शक्ती माझी कमी झाली. लोक म्हणायचे शांत आहे, शांत आहे, पण मला खूप बोलण्याचे मी प्रयत्न करायचे पण बोलू शकत नव्हते.
हा प्रॉब्लेम मला कळ- आता मी व्ही टी पी केले, व्हॉलंटिअर झाले, आता बरेच सेवा पण करू शकते आणि आता काही दिवसानंतर मी टी टी पी करणार आहे, टीचर पण होणार.
बाली गए थे तो हम ऐसे ही बातें कर रहे थे, तो हम वो बाली, उनकी तो लैंग्वेज वो अपनी, उनको इंग्लिश भी नहीं आती, हिंदी भी नहीं आती है, तो ऐसे ही बात कर रहे थे. तो हमने उनको पूछा आप कभी इंडिया आए थे क्या? तो बोले नहीं, इंडिया तो नहीं आए वगैरह ले के, लेकिन हम ना एक वहाँ के एक है दाढ़ी वाले बाबा है ना, उनको हम बहुत फॉलो करते हैं. तो उन्होंने फिर इमीडिएट उनके वॉलेट से निकाल के फोटो दिखाई गुरुजी के, तो हम तो इतने खुश हो गए. जय गुरुदेव. कहीं भी जाओ अपनी फैमिली, अकेलापन कभी नहीं लगता.
लेकिन मेरी इतनी तीव्र इच्छा थी कि नहीं, मुझे कोर्स करना ही है अब. फिर मेरे हस्बैंड ने बोला यही पारिजात हॉल में यहाँ क्रिया होती है, फॉलोअप होता है, चलो. और आप मानेंगे नहीं, सोमवार को मेरी बिल्डिंग के नोटिस बोर्ड पे पैम्पलेट लगा था हैप्पीनेस कोर्स, और मेरी लेन में ही दो मिनट के अंतर पर थे जैसे. That was an amazing experience, जैसे गुरुदेव ने खुद मुझे लाए हैं, मेरे लिए गुरुदेव खुद चल के आए हैं. और अभी चिंता तो हमारी लाइफ में है ही नहीं, पता है अपने को गुरुदेव सब ले लेते हैं, जय गुरुदेव बोला तो हो जाता है, गुरुदेव को समर्पण हम कर देते हैं, सब सरेंडर कर दिया तो काम हो जाता है.
तुम्ही मनशांती शोधताय तर एक वेळ पारिजात हॉल बिबवेवाडी येथे नक्की या. इथे काही बोललं जात नाही, पण ऐकू मात्र सगळं येतं.